नमस्कार, मी Mantesh Mathpati, आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज चालू घडामोडी 5 ऑगस्टची आपण बरेच माहिती बघणार आहे. चांगली चांगली आज प्रश्न आहेत जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत मदत होतील. आतापर्यंत जे SRPFला जे पेपर झालेले आहेत तुम्ही जाऊन बघा, क्रॉस चेक करा. आपण ज्या व्हिडिओत घेतलेले आहेत त्याच्यावरचे भरपूर प्रश्न आलेले आहेत. मी तुम्हाला पहिलासुद्धा गॅरंटी दिलेली आहे की आपल्या व्हिडिओच्या बाहेर कुठलाही प्रश्न जाणार नाही. ठराविक ज्याला तुम्ही बघा, एक एक ठिकाणी तर 90% आपला एका गोंदिया पेपर जो आहे त्याला तर 100ला 100% हे आपल्याच जे आपण जे व्हिडिओ बनवलेत त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ त्याच्यावरच पडलेले आहेत, त्याच्यावरचेच प्रश्न पडलेले आहेत. तरी जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करून घ्या. आपण प्रश्न बघायला सुरुवात करूया. चला तर पहिला प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 1, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर कुठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक बी नवी दिल्लीला होणार आहे. आपण थोडीशी माहिती बघूया इतर. 2024 97 जे आले झाले आळमनेर येथे झाले, जळगाव जिल्ह्यात. कोण होतं तर अध्यक्ष रवींद्र शोभने होते. त्यानंतर 2023 96 वर्धा जिल्ह्यात झाले, त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. ठीक आहे. प्रश्न दुसरा आहे, लेटेस्ट आहे पण, महाराष्ट्रातील कोणते गाव हे पहिले सौरग्राम बनले आहे? तर कुठले? तर ऑप्शन क्रमांक ए मन्याची वाडी हे पहिले सौरग्राम बनले आहे. आपण थोडीशी माहिती घेऊया पहिले जे जे आहेत महाराष्ट्रातले. त्यात बघूया आपण पहिले फुलपाखरू कुठले तर पारपोली सिंधुदुर्गमधले. ठीक आहे. पहिले पुस्तकाचे गाव भिलार महाबळेश्वर. पहिले मधाचे गाव मांघर साताऱ्यातच आहे ते पण. पहिले कॅशलेस गाव घसई किंवा धसई म्हणू शकता, दोन्ही बी कुठलेही चालेल, ते ठाणे जिल्ह्यातले. फळांचे गाव पहिले कुठले तर धुमाळवाडी सातारा. पहिले कवितांचे गाव कुठले? उभादांडा, कुठं? वेंगुर्ला सिंधुदुर्ग. पहिले डिजिटल गाव हरिसाल. पहिले आधार गाव टेंबली. पहिले वायफाय गाव तर पाचगण नागपूर उमरेडमधलं. प्रश्न तिसरा बघूया. भारतीय पुरुष हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाची 52 वर्षानंतर पराभव केला? तर कुठला? तर ऑप्शन क्रमांक डी ऑस्ट्रेलिया. हा येणाऱ्या परीक्षेला 100% पडणार. आपण थोडीशी माहिती बघूया. मी रिपीट रिपीट का माहिती लिहित असतो, तुम्हाला ते पाठच होऊन जायला पाहिजे. तर माहिती बघूया आतापर्यंत जिंकलेले पदक कोण? मनु भाकर नेमबाजमध्ये कांस्य पदक जिंकली. परत कंबाईनमध्ये जे सरबजोत सिंग आणि मनु भाकर यांनी मिळून ते पण कांस्य पदक जिंकले. परत कोल्हापूरच्या राधानगरीचे स्वप्नील कुसळे हे पण कांस्य पदक जिंकलेत. लक्षात ठेवा, हे प्रश्न येत असतात, तुम्ही पाठ करूनच ठेवा. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक चौथा, किती वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्र राज्याला पदक मिळालेलं आहे? किती वर्षानंतर? तर 72 वर्षानंतर मिळालेलं आहे. बघा किती वर्षानंतर, कोणतरी तुम्हाला चार्ट दिलेला आहे साईडला. पहिलं कोण दिलं तर खाशाबा जाधव यांनी कुस्तीत दिलं. कधी तर 1952, ते पण कांस्य पदक भेटलं होतं. आता मिळालं आपल्याला एअर रायफलमध्ये. कुणी तर स्वप्नील कुसळे 1 ऑगस्ट 2024ला.
प्रश्न क्रमांक 5वा, महाराष्ट्राचे एकूण 30वे तर व्यक्ती म्हणून 20वे मुख्यमंत्री कोण? तर कोण? ऑप्शन क्रमांक ए एकनाथ शिंदे. मी का हा प्रश्न टाकला आहे, बऱ्याच पोरांना कन्फ्यूज होतं की व्यक्तीनुसार कसे, पदानुसार कसे, ह्यात कन्फ्युजन असते, म्हणून हा प्रश्न मी टाकला. माहिती आहे सगळ्यांना, तुम्हाला माहिती आहे. तर गृहमंत्री तुम्हाला माहिती आहे देवेंद्र फडणवीस आहेत, अर्थमंत्री अजित पवार आहेत, परत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहेत. ठीक आहे, आणि हे दोघे पण उपमुख्यमंत्री पण आहेत. प्रश्न 6वा, अलीकडेच टिंबटिंबामधील सदो सोने आणि चांदीची खाणी युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत भाग बनलेले आहेत. कुठले? तर बघूया जपान. काय तर ऑप्शन क्रमांक ए जपान. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न घेण्यापूर्वी आपण थोडीशी माहिती बघूया मित्रांनो. ऐतिहासिक जे जागतिक वारसा स्थळ आहेत, सॉरी जागतिक वारसा स्थळे आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तुम्हाला ही पाठ पाहिजे चार्ट मी त्यासाठी बनवले आहे तुमच्यासाठी. तर काय ते ऐतिहासिक वास्तू, खुणा, पुरातत्वीय संस्थाने, सांस्कृतिक वर्षाचे संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचे विषय जागरूकता निर्माण करणे आणि विविध जागतिक वारसा साजरा करणे यासाठी मुख्यतः आहे. तर जागतिक वारसा दिन कधी असतो? तर 18 एप्रिलला असतो. ठीक आहे, वर्ल्ड हेरिटेज डे सुरुवात कधी झालं? तर 1983ला सुरुवात झाली. एकूण जागतिक वारसा किती जर म्हटलं तर 1200 म्हणता येईल आणि भारताचे 43 आहेत. ठीक आहे, भारतातील पहिले वारसास्थळ म्हटला तर 1983 वेरूळ अजिंठा आणि लाल किल्ला. त्यानंतर येतो आपलं पश्चिम बंगालचं आत्ता जे झाले 41वां शांतिनिकेतन, परत 42वां होयसाळा मंदिर परिसर आणि 43वां मोदामा आसाम सांस्कृतिक वारसास्थळ. तर भारताच्या विषयी बघूया थोडीशी माहिती इथं. तर भारताचे एकूण वारसास्थळ किती आहेत? तर 43 आहेत. त्यात काय आलं तर त्यात येणार 35 सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि 1 मिश्र. तर आपण जगातील सर्वाधिक जास्त वारसास्थळ असले कुठलं तर इटली, किती आहे तर 59. त्यानंतर लागतो चीनचा नंबर, त्यानंतर लागतो 52 ते फ्रान्स आणि जर्मन यांचा तिसरा क्रमांक लागतो. आणि भारतात किती आहे तर 43, त्यांचा क्रमांक किती लागतो 6वा. पुढचा प्रश्न बघूया आपण, सातवा प्रश्न, अलीकडेच भारताची तिसरी युनिकॉर्न कोणती कंपनी बनली आहे? तिसरी युनिकॉर्न तर काय येणार? ऑप्शन क्रमांक सी रॅपिडो. कुठली? रॅपिडो. ऑप्शन क्रमांक सी रॅपिडो. प्रश्न आठवा बघूया आपण. प्रश्न आठवा आहे, दरवर्षी वनरक्षक, लक्षात ठेवा, वनरक्षक म्हटले मी, ठीक आहे, वन्यजीव किंवा असं काही म्हटलं, वनरक्षक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर कधी? तर 31 जुलै, ऑप्शन क्रमांक डी. थोडीशी माहिती बघा. पहिला जागतिक वनरक्षक दिवस कधी झाला? तर 2007ला. त्यानंतर तो जागतिक वन दिवस 21 मार्च, त्यानंतर तो जागतिक वन्यजीव दिवस तर 3 मार्च. प्रश्न क्रमांक 9वा, पुरुष आशियाई कप 2025 कोणत्या देशात आयोजित केले जाईल? तर कोणत्या? तर ऑप्शन क्रमांक डी भारत देशात. कोणत्या? तर भारत देशात. पुढचा प्रश्न बघूया आपण.
कोणत्या देशाने ब्रिक्स 2024चे अध्यक्षपद स्वीकारले आहे? तर कोणत्या? तर ऑप्शन क्रमांक ए रशिया देशाने स्वीकारलेला आहे. त्यानंतर येतो प्रश्न 11वा, बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? हा प्रश्न 100% पडणार, पाठ करून ठेवा. कोण? तर ऑप्शन क्रमांक ए इंद्रमणी पांडे. कोण? तर इंद्रमणी पांडे. प्रश्न 12वा, जगातील सर्वात लोकप्रिय काय? जगातील सर्वात लोकप्रिय यूट्यूब चॅनल कोणता? तर कोणता? भारतातील टी सिरीज. त्यानंतर 2 नंबरला लागतो मी बिस्टा, 3 नंबरला अमेरिका. ठीक आहे, तर कुठला आहे? तर आपलं ऑप्शन क्रमांक ए टी सिरीज हा येतो. प्रश्न 13वा, अरविंद केजरीवाल यांना कोणत्या घोटाळा प्रकरणी ईडीची कारवाई करण्यात आली होती? कोणत्या? तर ऑप्शन क्रमांक सी मद्य घोटाळा प्रकरणी. त्याला काय म्हणतात आपण मराठीत? काय? सक्त वसुली संचालनालय. ठीक आहे, ईडी. ठीक आहे, खाली आपण बघा तुम्ही, भारतातील आर्थिक गुन्हेविरुद्ध लढत देण्यासाठी जबाबदारी असणारी आर्थिक गुप्तचर संस्था आहे. त्यानंतर तो ही संस्था महसूल विभाग, अर्थ मंत्रालय, भारत सरकारचा एक भाग आहे. स्थापना कधी झाली? तर 1 मे 1956. मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 14, शक्तिपीठ महामार्ग किती जिल्ह्यातून गेला आहे? किती जिल्ह्यातून गेला तर 12 जिल्ह्यातून गेला आहे. थोडीशी माहिती बघा, लांबी किती आहे? 802. ते 12 जिल्हे बघा तुम्ही, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. प्रश्न शेवटचा 15वा, स्पेस इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? कोणाची? तर ऑप्शन क्रमांक ए संजना संधी. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. उद्या आपण भेटूया नवीन 15 प्रश्न घेऊन. तुम्ही हे प्रश्न नुसतं बघत जाऊ नका, वहीत नोट करून चला, लक्षात ठेवा, तुम्हाला कळेल की आपण जो बघतो याचा फायदा होतो का नाही. कारण आपण जेवढा काही प्रश्न टाकला ते प्रश्न विचारलेलाच गेलेला आहे. कारण हे बनवायला असं तसं लगेच बनत नाही, ह्याच्यासाठी 4-5 पुस्तकं चाळायला लागतात. उठलं आणि कुठलं तर प्रश्न उचलून टाकून चालत नाही, मग त्याला काय उपयोग नाही. कुठं तर आपण टाकणार 3-4 दिवस, एक महिना महिना टाकणार, त्यातले येणार 4-5 प्रश्न, ह्याला काय अर्थ नाही. टाकायचं ब्रँडेडच टाकायचं. ठीक आहे, आणि जे कोणी सांगली भागात असतील, ज्यांना कोणाला अकॅडमी जॉईन करायचं आहे, स्वामी विवेकानंद अकॅडमी जी आपली अकॅडमी आहे सध्याला, जी यूट्यूब चॅनल पण त्यांच्या थ्रू चालवला जातो. ठीक आहे, तिन्ही आपल्या अकॅडमीला जॉईन होऊ शकता. आपली अकॅडमी आहे विश्रामबाग सांगलीला. ठीक आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, 2 टेलिग्राम चॅनल आहेत, तुम्ही ॲड व्हा दोन्हीला पण. ठीक आहे, तुम्हाला इतर माहिती त्याच्यावर मिळत जात्या, त्या टेलिग्राम चॅनल मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. जे कोणी नवीन असतील तिन्ही व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय पाहिजे हे कमेंट करत झाला, नुसतं बघून लाईक मारून व्ह्यूज देऊन काय उपयोग नाही. तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय लागणार आहे करंटला, ठीक आहे, एखादा टॉपिक सांगा वेगळा, आता नवीन खेळाचा म्हणा, पुरस्कार म्हणा, ज्याला काय पाहिजे ती सिरीजनुसार आपण बनवूया. तुम्ही जे मागाल आपण ते बनवून टाकू. ठीक आहे, धन्यवाद. आजच्या पुरतं एवढंच.